हाय फ्रेंड्स, Pranita's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गाजराची बर्फी करणार आहोत. गाजराच्या बर्फीकरता मी इथे साहित्य घेतलेलं आहे. इथे गाजर घेतलेलं आहे मी, काजू बदाम, खोबरं, साखर, रवा आणि मिल्क पावडर घेतलेली आहे. गाजर मी इथे त्याची साल काढून घेतलेली वरचं आणि बारीक काप करून घेतलेलं. आता आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊ. इकडे कढईमध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रव्यामध्ये तूप टाकायचं नाही, कोरडाच भाजून घ्यायचा आहे आपल्याला रवा. रवा सारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही. रवा हलवत राहायचा आहे. रवा आपला भाजलेला आहे. आता लगेच कढईमध्ये आपण तूप घालून घेऊ. लगेच बारीक केलेलं गाजर त्याच्यामध्ये घालून घेऊ. गाजर चांगलं आपल्याला परतून द्यायचं आहे. आपल्याला गाजराचा किस एकदम रवेदार असा काढायचा आहे. तुम्ही बघू शकता गाजराचा रंग बदलत चाललेला आहे. आता आपलं परतलेलं आहे गाजर. आता त्याच्यामध्ये साखर घालून घेऊ. साखर चांगली मिक्स करून घ्यायची आपल्याला. साखर चांगली मिक्स झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये दूध घालून घेऊ. दुधामध्ये गाजर जेव्हा शिजतं तेव्हा त्याचा फ्लेवर अजून छान लागतो. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. आणि दूध आटून द्यायचं आहे आता आपल्याला. दूध आटत चाललं आहे आता आपलं. आपण आता याच्यामध्ये हा भाजलेला रवा घालून घेऊ. रवाही मिक्स करून घ्यायचा आहे चांगला, हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाही. रव्यामुळे बर्फीला चांगलंच टेक्स्चर येतं.
रवाही शिजलेला आहे आपल्या याच्यातला. आता याच्यामध्ये मी रंग येण्यासाठी बीटाचा रस काढून घेतलेला आहे आणि ते घालून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्या बर्फीला छान असा लाल रंग येईल. त्यासाठी थोडंसं बीट किसून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून बारीक काढून त्याचा रस याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे आता ह्याला. आता याच्यामध्ये आपण मिल्क पावडर घालून घेऊ. मिल्क पावडर ही चांगली मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. आता मिश्रण घट्ट होत चाललं आहे, त्याच्यामुळे सारखंच हलवत राहायचं आहे, त्याच्यामुळे मग ते खाली लागत नाही. एक 5 मिनटं होऊन द्यायचं याला. आपलं मिश्रण झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊ. म्हणजे आपली बर्फी चिटकणार नाही. चवीला खूप छान लागते ही बर्फी. तुम्ही नक्कीच करून बघा. झालेली आता आपली बर्फी. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एक ताट घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे, सगळीकडं पसरून घ्यायचं हे तूप. आणि हे मिश्रण हे ताटामध्ये पसरवायचं आहे. अशा प्रकारच्या नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मी जी रेसिपी तुम्हाला टाकेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या उजव्या साईडला एक बेलचं चित्र असतं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
सगळं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी सगळं व्यवस्थित पसरून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण काजू बदाम घालून घेऊ. हे मिश्रण आपल्याला 30 मिनिटाकरता थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ही बर्फी आपली सेट होईल. 30 मिनटं वाट बघायची आहे. 30 मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपली बर्फी एकदम सेट झालेली आहे. तिचे काप करून घेतलेले आपण. अशा प्रकारे आपली बर्फी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.